शेतकरी पुन्हा एकदा लुटला. मेहेंदुरी आणि प्रवरा काठावरील शेतीपंपांमधील कॉपर वायर चोरी, मोटारी फोडून पार्ट नदीत फेकले. मेहेंदुरी आणि प्रवरा नदीच्या काठावरील शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत. आधीच शेतीमालाला बाजारभाव नाही, दिवसा लाईट नाही, बिबट्यांचा वाढलेला उच्छाद आणि आता तर अज्ञात चोरट्यांनी रात्री शेतकऱ्यांच्या शेतीपंप मोटारी उघडून त्यातील पूर्ण कॉपरची तारच चोरून नेली. मोटरचे तुकडे करून फोडून काही भाग सरळ प्रवरा नदीत फेकून दिले. हेमलता विठ्ठलराव चासकर यांच्या सोयाबीनवर तर कारभारी बजाबा काळे यांच्या भाताच्या साळीच्या गोण्या चोरीला जाण्याच्या घटना ताज्याच आणि त्यात ही घटना शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारी. शेतकरी कोणकोणत्या संकटांशी झुंज द्यायची? बाजारभाव नाही, बिबट्यांचा धोका, पाण्याची समस्या, वीज नसणे, आता मोटारींची लूट. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचे आयुष्य अक्षरशः उद्ध्वस्त होत चालले. शेती करावी तरी कशी? लक्ष ठेवायचे कुठे कुठे? जगायचे कसे? या सततच्या संकटांच्या फेऱ्या शेतकरी पडीक शेती आणि शेवटी आत्महत्येच्या मार्गाकडे ढकललं जातो. ही वस्तुस्थिती आता कोण मान्य करणार? शेतकऱ्यांवरचे हे अन्याय थांबले नाही तर ग्रामीण भागात गंभीर सामाजिक परिस्थिती निर्माण होणार हे निश्चितच. Akole 9 न्यूजसाठी संपादक सुनील चासकर, अकोले.
रात्री मेहेंदुरी गावामध्ये मेहेंदुरी गावठाणाच्या शेजारी महादेवी रस्त्याच्या बाजूला जो नदीचा परिसर आहे त्या ठिकाणाहून काही मोटरी, जवळपास 10 ते 15 मोटरींची खोलखाल करून त्यातली वाइंडिंग चोरी गेली आहे. तसेच काही मोटरींची केबलसुद्धा चोरी गेल्या आहेत. ह्याच घटना मागील 1.5 महिन्यापासून सुरू आहेत, 15-20 दिवसाच्या गॅपने. नेताना मागच्या वेळीसुद्धा काही ठराविक केबल कट करून नेण्यात आल्या. त्यानंतर आता पुन्हा 15 दिवसाने पुन्हा दुसऱ्यांच्या काही केबल नेण्यात आल्या आणि आता पुन्हा हा मोटरी चोरी जात आहेत. आधीच शेतकऱ्यांच्या कुठल्याही बाजारभावाला भाव नाही आहे, आधीच शेतकरी इतका त्रस्त आहे आणि त्यात आता ह्या चोऱ्या. याचबरोबर बहिरवाडी शिवारामध्ये काल रात्री धान्याची चोरी झाली, तेही CCTV कॅमेऱ्यावरती कापड टाकून पुढे जाऊन त्या ठिकाणी धान्य चोरी गेले शेतातून ठरलेल्या ठिकाणावरनं. तर नक्की ह्या चोरीला कोण पाठबळ देत आहे? स्थानिक लोक यात सहभागी आहेत की ही चोर बाहेरचे आहेत की आसपासच्या गावांमधले आहेत? यावरती पोलीस प्रशासनाला 1.5 महिन्यापूर्वी ज्यावेळी केबल चोरी गेल्या त्यावेळी येऊन तक्रार दाखल केली असताना त्यावरती कुठलीही कारवाई झालेली नाही. तसेच मागील एक वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या लिफ्ट इरिगेशनच्या मेहेंदुरी गावातील मोटार होत्या, ज्या की लिफ्ट इरिगेशननी 1970-80च्या दरम्यान त्या टाकलेल्या मोटर ज्या काढून ठेवलेल्या आहेत, ते लिफ्ट इरिगेशन बंद झाल्यामुळे त्या कुठल्याही त्याचा परचेस किंवा त्याच्या खरेदीचं ग्रामपंचायतीने न केल्यामुळे ग्रामपंचायतकडे कुठलंही त्याचं बिल नसल्या कारणाने त्या चोरी गेलेल्या असताना सुद्धा त्याच्यावरती कुठलीही तक्रार पोलीस स्टेशनला घेण्यात आली नाही किंवा त्यावरती कुठलाही तपास झाला नाही. आणि ह्या गोष्टीचा गावामध्ये ज्यावेळी ग्रामसभेमध्ये हा विषय घेण्यात आला तर 4-5 दिवसांनी त्या मोटरींमधली वाइंडिंग गायब होऊन त्या मोटरींची बॉडी परत जिथून चोरी गेलं होतं ग्रामपंचायतची मोटर तिथं परत आणून ठेवण्यात आल्या. मग ही सर्रास जो काही चोरीचा प्रकार होतोय तो स्थानिक लेवलच्याच कुठल्या तरी माणसामार्फत होतोय का, याचा तपास करणार का नाही करणार पोलीस, आणि करणार तर केव्हा करणार?